नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नऊ एप्रिलपासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. मराठी नवीन वर्षातील पहिल्या चैत्र महिन्यास प्रारंभ होत आहे. त्या दिवसापासूनच चैत्र नवरात्रास प्रारंभ होत आहे. वर्षभरात एकूण चार नवरात्री असतात. त्यापैकी दोन गुप्त नवरात्री असतात, एक शारदीय नवरात्री व एक चैत्र नवरात्री असते. चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची उपासना केली जाते. चैत्र नवरात्र ही नऊ एप्रिलपासून सुरू होते व सतरा एप्रिलला संपते. सतरा एप्रिलला ramnavami आहे, म्हणून या नवरात्रीला प्रभू श्रीरामांचीही उपासना केली जाते. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची उपासना करायची असते. यासाठी आपली kuldevi कोणती आहे आपणास माहिती पाहिजे. कुलदेवीचा टाक घरात असणेही आवश्यक आहे. काही ठिकाणी चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून घरामध्ये कलशाची स्थापना केली जाते, उपवासही केला जातो. या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची उपासना केल्यामुळे कुटुंबाला सुख समृद्धी प्राप्त होते. या नवरात्रीमध्ये रोज तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. ज्यांना रोज दुर्गा सप्तशती पाठ करणे शक्य नाही त्यांनी मंगळवार दिनांक सोळा एप्रिलला दुर्गाष्टमी आहे, त्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ एक तरी नक्की करू शकता. कलशाची स्थापना करणे शक्य नाही, उपवास करणे शक्य नाही किंवा रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नाही, त्यांनी आपल्या घरात कुलदेवीचा जो टाक आहे त्यावर कुंकुमार्चन केले तरी चालेल. जर आपल्याकडे कुलदेवीचा टाक नसेल तर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी स्वरूप आहे, त्यावर तुम्ही कुंकुमार्चन केले तरी चालेल. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला शक्य असल्यास आपल्या कुलदेवीचे दर्शन घ्यावे, देवीची ओटी भरावी. त्यामुळे कुलदेवीची आपल्या कुटुंबावर सदैव कृपादृष्टी राहते. अनेक प्रश्न मार्गी लागतात. या नवरात्रीमध्ये प्रभू श्रीरामांची उपासना करणे आवश्यक आहे. तर तुम्ही रामनवमीपर्यंत रोज आपल्या घरी रामरक्षाचे पठण करणे आवश्यक आहे. तुम्हाला जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळेस तुम्ही रामरक्षा म्हणू शकता. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा याप्रमाणे तुम्ही रामरक्षेचे पठण करू शकता. रामनवमीपर्यंत किमान एकदा तरी आपल्या घरी रामरक्षेचे पठण अवश्य करा. यामुळे मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यास न करणे, सतत घरात वाद होत असतील, भांडणे होत असतील तर तुम्ही रामरक्षेचे पठण नेहमी करावे. यामुळे आपल्या आयुष्यात नक्कीच फरक पडतो. या पद्धतीने तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची व प्रभू श्रीरामांची उपासना करावी. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सारिका भक्ती विश्व या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.